हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 12 आणि 13 श्लोक एकत्र आहेत आणि त्याचं तात्पर्य वाचायला आता सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, या दोन श्लोकांमध्ये भगवंतांनी आधुनिक तत्वज्ञान्यांना एक संधी दिली आहे, कारण या ठिकाणी स्पष्ट म्हटले आहे की परतत्व हे जीवांहून भिन्न आहे. तर आधुनिक तत्वज्ञानी म्हणजे कोण? जे भगवान श्रीकृष्णांना मानत नाहीयेत. म्हणजेच काय, ते श्रीकृष्णांना एक साधारण व्यक्ती मानत आहेत, मात्र श्रीकृष्ण हे भगवान आहेत असं ते मानत नाहीयेत. मग त्यांच्यासाठी हे दोन श्लोक आहेत ते खूप महत्त्वपूर्ण आहेत. या श्लोकांचं ऐकून, श्लोकांचा काय म्हणतात वर्णन ऐकून त्यांना एक संधी दिली आहे, जेणेकरून ते भगवंतांना जाणू शकतील. तर या श्लोकाद्वारे आपण जाणतो आहोत की परतत्व जे भगवंत आहेत ते जीवांहून भिन्न आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत. कारण अर्जुन म्हणतोय ना, भगवंता तुम्ही परब्रह्म आहात, परमधाम आहात, परमपवित्र आहात. असे भगवंतांचं श्रेष्ठत्व सांगणारे श्लोक ऐकून हे जे आधुनिक तत्वज्ञानी आहेत त्यांना एक संधी दिली आहे, ते हे जाणून भक्तीकडे वळू शकतील, भक्तांचं मार्गदर्शन घेऊन भगवंतांच्या भक्तीत रममाण होऊ शकतील. पुढे वाचते आहे, भगवद्गीतेच्या या अध्यायातील 4 महत्त्वपूर्ण श्लोक ऐकल्यानंतर अर्जुन सर्व संशयातून पूर्णपणे मुक्त झाला आणि त्याने श्रीकृष्ण हे स्वयं पुरुषोत्तम भगवान असल्याचे मान्य केले. तर आत्ताच 10.8 ते 11 या 4 श्लोकामध्ये भगवंतांनी चतुर्श्लोकी भगवद्गीता सांगितली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ज्ञान दिलेलं आहे आणि त्यामुळे अर्जुनाचे जे काही संशय असतील ते सगळे नष्ट झालेले आहेत. आणि अर्जुनांनी काय सांगितलं आहे भगवंतांना की श्रीकृष्ण हेच स्वयं पुरुषोत्तम भगवान आहेत हे मान्य केलेलं आहे. तर भगवंतांना म्हणजे सॉरी श्रीकृष्णांना परम भगवान मानणं हे आपल्यासाठी अतिशय आवश्यक आहे, हे श्रील प्रभुपादांनी उपोद्घातात सुद्धा आपल्याला समजावून सांगितलं होतं. तर उपोद्घात आहे तो म्हणजे काय, तर आपण ही जी भगवद्गीता वाचायला सुरुवात करतो पहिल्या अध्यायापासून, तर त्याच्या आधी हा ग्रंथ आहे हा कशा रीतीने जाणून घ्यायचा, ह्यात कोणते कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत, काय तत्त्वज्ञान आहे, याविषयी श्रील प्रभुपादांनी उपोद्घात यामध्ये 27 पानात सगळी माहिती दिली आहे. तर आपण सगळे उपोद्घातची सुरुवात काढूया. सुरुवातीला उपोद्घात सुरू होतो हा एक पानावर सुरू होतो आणि मी पाचव्या पानावर आता येते आहे. पाचव्या पानावर हे आता आपण 10व्या अध्यायातले श्लोक वाचले बघा, 12, 13, तर तिथेही तुम्हाला दिसतील की 12, 13, 14 हे 3 श्लोक दिलेले आहेत, ठळक दिलेले आहेत बघा. अर्जुन उवाच, आणि त्याखाली एका पॅरेग्राफमध्ये या 3 श्लोकांचं भाषांतर पण दिलं आहे. त्याच्यानंतर एक पॅरेग्राफ आहे आणि त्यानंतर आणखीन एक पॅरेग्राफ आहे ज्याची सुरुवात होते आहे, यासाठी भगवद्गीता भक्तिभावानेच स्वीकारली पाहिजे. तर मला वाटतं तुम्हाला हा पॅरेग्राफ मिळाला असेल. अर्जुन उवाच हे जे श्लोक आहेत त्यापासून तिसरा पॅरेग्राफ आहे. तर हा पॅरेग्राफ आपण वाचूया, कारण श्रील प्रभुपाद या पॅरेग्राफमध्ये समजवत आहेत की जर आपल्याला ही भगवद्गीता जाणून घ्यायची आहे तर यासाठी आपण काय केलं पाहिजे ते दिलंय बघा, वाचूया. यासाठीच भगवद्गीता भक्तिभावानेच स्वीकारली पाहिजे. मोठ्या भक्तिभावाने ही स्वीकारली पाहिजे. चॅलेंजिंग मूडमध्ये, हा बघू याच्यात काय लिहिलंय, मला चुका काढता येतात, मी चुका काढेन, हे असं कसं शक्य आहे, अशा भावनेत आपण भगवद्गीतेकडे जायचं नाहीये. भक्तिभावनेनेच ती स्वीकारली पाहिजे. एखाद्याने स्वतःला आपण श्रीकृष्णांच्या बरोबरीचे आहोत अथवा श्रीकृष्ण हे साधारण व्यक्ती आहेत किंवा श्रीकृष्ण हे केवळ श्रेष्ठ महापुरुष आहेत असे सुद्धा समजू नये. तर असे विचार मनातनं पूर्णपणे बाजूला काढून टाकावेत. मग काय विचार असावेत? श्रीकृष्ण साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत हे आपण जाणावं, स्वीकारावं. म्हणून भगवद्गीतेच्या अथवा अर्जुनाच्या म्हणण्याप्रमाणे जो भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न करीत आहे त्याने तात्विकदृष्ट्या तरी श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला पाहिजे. तर श्रील प्रभुपाद समजावतायत की तुम्हाला ही जर भगवद्गीता नीटपणे जाणायची आहे, जसं अर्जुनाने ही भगवद्गीता जाणली आणि अर्जुनाने अर्जुन आहे तो भगवंतांच्या आज्ञेनुसार कार्य करायला सिद्ध झाला. तर तुम्हालाही जर भगवद्गीता त्याचप्रमाणे जाणून घ्यायची असेल तर तुम्ही तात्विकदृष्ट्या एक तत्व म्हणून तरी स्वीकारलं पाहिजे. काय स्वीकारलं पाहिजे? श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत. अशा नम्र भावानेच आपण भगवद्गीता जाणू शकतो. जर श्रीकृष्णांना आपण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला आणि मग हे सगळे उपदेश भगवद्गीतेचे ऐकले तर ते आपल्याला नीटपणे समजू शकतील. जोपर्यंत <clears throat> एखादा नम्र भावाने भगवद्गीता वाचित नाही तोपर्यंत तो भगवद्गीता जाणू शकत नाही, कारण भगवद्गीता हे एक महान रहस्य आहे. तर हे उपोद्घात मधला आपण एक पॅराग्राफ वाचला आहे. आता आपण पुन्हा इथे येऊया. कुठे येऊया? हे 12 आणि 13 श्लोक आहेत 10व्या अध्यायाचे, त्याच्या तात्पर्यात येऊया आणि त्यात आपण वाचतो आहोत चौथी ओळ आपण वाचतो आहोत. तर आता पुढे एक तर आपल्याला समजलं आहे की अर्जुन आहे, त्यांनी भगवंतांचं जे म्हणणं आहे ते सगळं स्वीकारलं आहे आणि त्यामुळे तो सगळ्या संशयातनं मुक्त झाला आहे आणि त्याने श्रीकृष्ण हे स्वयं पुरुषोत्तम भगवान असल्याचं स्वीकारलेलं आहे, मानलेलं आहे. आता पुढे वाचायला सुरुवात करते आहे. म्हणून तात्काळ स्पष्टपणे त्याने म्हणजे अर्जुनाने उद्घोषित केले, तुम्हीच परब्रह्म आहात आणि यापूर्वीच श्रीकृष्णांनी सांगितले आहे की मी सर्वांचे आदि कारण आहे. तर 10.8 या श्लोकात भगवंतांनी आधीच सांगितलं आहे, अहम सर्वस्य प्रभो मत्तः सर्वं प्रवर्तते, सगळं भौतिक आणि आध्यात्मिक जगत मीच प्रकट करतो. तर हे सगळ्यांचे आदिकारण भगवंत आहेत हे अर्जुनाने आधीच भगवंतांकडून ऐकलेलं आहे. पुढे वाचते आहे, प्रत्येक देवता आणि प्रत्येक मनुष्य त्यांच्यावर म्हणजे भगवान श्रीकृष्णांवर आश्रित आहे. अज्ञानवश म्हणजे अज्ञानात असल्यामुळे मनुष्य आणि देवतांना वाटते की आपण परिपूर्ण आहोत आणि भगवंतांहून स्वतंत्र आहोत. असं काय अज्ञानामुळे हा जीव आहे, मनुष्य आहे किंवा काही देवता आहेत त्यांना सुद्धा वाटतं. भक्ती केल्याने हे अज्ञान पूर्णपणे नाहीसे होते. तर जेव्हा व्यक्ती जाणतो, भगवंतांबद्दल नीट ज्ञान घेतो आहे, तेव्हाच तो भगवंतांना भगवंत हे माझे आधार आहेत असं स्वीकारायला लागतो. मात्र अज्ञानात असेल तर त्याला काय वाटतं की मी तर परिपूर्ण आहे, मी भगवंतांपासून स्वतंत्र आहे, मला भगवंतांची आवश्यकता नाही, मी कोणावर अवलंबून नाही. पण जेव्हा भक्ती करतो, वैदिक शास्त्राचं भक्तांकडून श्रवण करतो, तेव्हा त्याला जाणीव होते की हे जे शरीर आहे माझं, जे दिसतंय पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर, हे भगवंतांकडून मला मिळालं आहे. हे भौतिक जगत, त्यातल्या सगळ्या वस्तू भगवंतांनी निर्माण केल्या आहेत. हवा, पाणी, प्रकाश, अन्न, सगळं सगळं भगवंत आपल्याला पुरवत आहेत. अन्नधान्य उगवण्यासाठी भगवंतांनी पृथ्वी दिली आहे, माती दिली आहे, सगळं काही भगवंत देत आहेत. तर जेव्हा असा हा व्यक्ती भगवंतांबद्दल ऐकतो तेव्हा त्याला जाणीव होते की आपण सगळे प्रत्येक गोष्टीसाठी भगवंतांवर अवलंबून आहोत. जसं श्वास घेतो आहोत आपण, तर श्वास नीट बराच वेळ नाही घेऊ शकलो काही सेकंद तरी काय आपली धडपड व्हायला लागते. नाक बंद केलं असेल तर आपण ते उघडण्यासाठी प्रयत्न करतो किंवा तोंड तरी उघडून असा करून श्वास घेतो. का? कारण त्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही. हा वायू कोणी दिलाय? भगवंतानी दिला आहे. असं जेव्हा हा भक्त जाणतो आहे, भक्ती करतो आहे, तेव्हा त्याचं अज्ञान आहे. काय अज्ञान आहे? की मी परिपूर्ण आहे, मी भगवंतांपासून स्वतंत्र आहे, हे अज्ञान नष्ट होतं. आणि मग तो जाणायला लागतो की भगवान श्रीकृष्ण हे माझे स्वामी आहेत. तर तो हे स्वीकारतो आहे. का? कारण त्याला जाणीव झाली आहे की भगवंत आहेत तेच आपले पालन पोषण करणारे आहेत, तेच परमेश्वर आहेत आणि त्यांच्यामुळेच हे मी माझं अस्तित्व आहे. आणि असे भगवंत आहेत, त्यांचा मी नित्य दास आहे हे जाणून हा मनुष्य आहे तो भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये मग्न होतो. आणि असा हा प्रामाणिक भक्त, त्याचे भक्तीचे प्रयत्न हे जेव्हा भगवंत बघतात तेव्हा भगवंत त्याचं अज्ञान आहे ते नष्ट करतात. जसं आपण 11व्या श्लोकात वाचलं, भगवंत काय म्हणतात? त्याच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठी. कोणावर विशेष अनुग्रह करण्यासाठी? 10व्या श्लोकात दिलाय बघा. जो काय करतो आहे, प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त आहे, त्यांना मी असे ज्ञान देतो जेणेकरून ते माझ्याकडे येतील. आणि त्यांच्यावर मी 11व्या श्लोकात म्हणत आहेत की त्यांना मी विशेष अनुग्रह करतो, त्यासाठी मी त्यांच्या हृदयात वास करणार आहे. तो ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. तर भगवंतच स्वतः या भक्ताच्या हृदयातलं अज्ञान नष्ट करतात. जसं श्रील प्रभुपाद पुढे देतात बघा, याचे स्पष्टीकरण यापूर्वीच्या श्लोकामध्ये भगवंतांनी केले आहे. 10.11 मध्ये भगवंतांनी हेच सांगितलंय की जो व्यक्ती भक्ती करतो आहे त्याचा प्रामाणिकपणा बघतो, त्याच्यावर मी अहैतुकी कृपा करतो आणि म्हणजे विशेष कृपा करतो. आणि पुढे म्हटलंय बघा, आता त्यांच्या म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळेच अर्जुन त्यांचा परमसत्य म्हणून स्वीकार करीत आहे आणि हे वेदसंमत आहे. तर अर्जुन जे बोलतो आहे हे काय आहे? वेदसंमत आहे. तैत्तिरीय उपनिषदात भगवंतांबद्दल सांगितलं आहे की भगवंत हे परमसत्य आहेत. यथा सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म, भगवान श्रीकृष्ण हेच परब्रह्म परमसत्य आहेत. पुढे वाचते आहे, असे नाही की श्रीकृष्ण हे अर्जुनाचे मित्र असल्या कारणाने त्यांची खुशामत स्तुती करण्यासाठी अर्जुन त्यांना परमसत्य भगवान म्हणून संबोधित आहे असं नाही आहे. या दोन श्लोकांमध्ये अर्जुन जे काही म्हणत आहे 12 आणि 13 या श्लोकांमध्ये ते वेदसंमत आहे. वेद स्पष्टपणे सांगतात की जो भगवत भक्ती करीत आहे केवळ तोच भगवंतांना जाणू शकतो. तर अशा प्रकारे आपण अर्जुन जे बोलतो आहे ते उगाचच स्तुती म्हणून खोटी खोटी खुशामत करण्यासाठी बोलत नाही आहे, तर वेदांमधलीच वचनं अर्जुन बोलत आहे भगवंतांच्या संबंधात. पुढे वाचते आहे, भक्तांव्यतिरिक्त इतर कोणीही भगवंतांना जाणू शकत नाही. अर्जुनाने या श्लोकात म्हटलेल्या प्रत्येक शब्दाला वेदांनी प्रमाणित केले आहे. तर अर्जुन भगवंतांविषयी जे जे काही बोलतो आहे, परब्रह्म, परमधाम, पवित्रम, परमम या सर्व शब्दांबद्दल वेदांमध्ये वर्णन केलेलं आहे. जे आपण गीताभूषण टीका वाचली त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण यांनी वेगवेगळ्या उपनिषदांमध्ये, श्रुतींमध्ये कशा रीतीने भगवंतांबद्दल हे जे गुण आहेत त्याच्याबद्दल श्लोक आधीच वाचले आहेत, आपण दिलेले आहेत ते वाचले आहेत. तर असे जे गुणसंपन्न भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांची जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा भगवंत आपल्यावर कृपा करतात आणि आपल्या हृदयात असलेलं जे अज्ञान आहे ते नष्ट करतात आणि मग आपण भगवंतांच्या कृपेने भगवंतांना जाणू शकतो.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.